Hi everyone, so आज मी मामाला जरासा मस्का लावून त्याला रेडी केली आहे
कीड आहे कीड.
खेकड्यांचं कालवण, कालवण नाही, सुकं बनवायला. तर चला बघू काय बनवतोय. जी शार्वी सोलते.
सगळ्यांनी चटण्या बिटण्या वाटली.
काय सोलते शाहू?
आपण आणलो नाही, ह्या टायमाला पैसेच नाही माझ्या.
तर मामाने माझी डील ही पक्की झाली आहे. मी कापून देईन टोमॅटो, कांदे आणि मामा फोडणी घालेल. मी बनवलं माझी पावट्याची भाजी. मला पावटे खायचे होते. बनवणार आहे खेकडी. मी हे कापून ठेवलं आहे आणि ते मामाने खेकडी कापून ठेवले. आज मजा आहे बिडू. आता मामाला बोलवते. मामा मस्तपैकी फोडणी.
आमचे बाले.
मोठा चमच आहे.
चम्मच निवडताना आमचा मामा. हा मी पाट्यावर वाटलेला मसाला आज पाट्यावर वाटला होता. आणखीन टेस्टिंग आहे का ना टेस्टिंग.
नाही, आठवण केलं असं सांगितलं असतं आणायला.
अपने पास कोथिंबीर है.
कोथिंबीर डालने का बाद में खुशबू आने के लिए, खुशबू आना मागता है.
हे काढलं नाही तर पिवलं वालं.
लाल मसाला टाक आणि 7 कपच्या त्या 7 कपच्या मध्ये असं भर. आपण अलगद काढू आपण. मीठ टाक जरासं. अरे भर ना, अरे उद्या जातील नाही. मसाला सर्व मिक्स कर त्याच्यात बेसन. हे बघा तुला आलनी लागेल.
बेसन बघ,
हा टाक थोडंसं मसाला.
पण ते कच्चं राहतं मामा.
7 कपच्या ना फुल भर, नाही फुल भर मसाला कालवायचा. हे अडचण काढायची ना.
मेकअप का केलास सांग आधी.
झाडू कुठं आहे
पावडर का लावलीस? मेकअप का करते?
बाबू? झाडू कुठे आहे रे?
मी मुंबईला जाते.
मुंबईला? कुठे मुंबईला?
लागल टीव्हीला लागेल बरोबर.
लांब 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 लांब.
कुठे पण कुठे मुंबईमध्ये कुठे?
ठाण्याला ठाण्याला.
ठाण्याला चालले. कुणासोबत?
माऊ बाबा.
कोणती माऊ?
बॉल लागला ना ते हे सर्व आहे ना. हा बघ, हा काय,
कुठे आहे हा? काही कड आहे.
हा मग काय टाक एक एक सोड, मग ते अडचल ना त्याच्यात.
<laughs> आता तुझ्याच हाताने सोड, एवढं बनवलंस.
ते निघल, ते आताच पडतं.
चुलीत भाजता आणि खाता निखारावर.
हा, चुलीत भाजा ना दोन तीन.
अरे
सोड नाही म्हणून आपलं माप पोटली.
जरा जरा सोड.
ते वाटीत थोडं ना तेल घ्यायचं.
वापरला ना तुम्ही.
बस फक्त सोड
मसाला म्हणजे कालवायचे असेल म्हणून नाकाने भरायचं.
सोड सोड सोड, सगळीकडे
बस ना, एवढं का करायचं?
खड्डा पाड खड्डा मध्ये मध्ये खड्डा पाड.
सोड. चिमटा आहे ना तिथं, चिमटा कुठं आहे?
असं खोचा पाड म्हणजे तेल जाऊन आतमध्ये.
कुठला खोचा आणि बोचा.
असं ठेवायचं. त्याचं उठल तर झालं वाहून असं उभं ठेवायचं.
जा निकारावर ठेवा, फक्त निकारा बाहेर काढा आणि निकारावर
इथे आम्ही चुलीशी आलो. निखारे निखारे काढलेत, निखाऱ्यांवरती ते ठेवायचे असतं. इथे तापतंय पाणी.
बंद कर ना. ठेव, बस बस ठेव, त्याचे वापर होते ते.
ठेवा, कसं ठेवतात तर मी नाही माहित.
देखडे सोड.
यार
हा, असं ठेव,
तो लाकूड आहे.
असू दे.
हा घ्या, हा घ्या, थांबा.
झाडं निकारावर टाक. थांब, मी काढतो ना, सारखं करू दे.
बाई
झालं, निकर नाही आता त्याच्यात.
मामा चम्मचनी चिमट्यानी.
आता एक चिमटा घ्या.
खाली पड, उतारायला ठेवलं होतं.
उतारा नका ठेव, असे उभे ठेवा.
त्या साईडला तो बंद करा त्याच.
बस, तरी पण तिकडे झालं ते असू जाऊ दे, असं ते वापर होतील ते.
हा, असं ठेवा.
गाईज आमच्या तोंडाला चव बघा किती घाम आलाय.
ते मी घालते भात.
चुलीशी बसलोय पण सोडत नाहीये, एवढी आमच्या जिभेला चव आली.
बघा ये.
शाहू इकडे ये.
त्याला पण बोला.
काय?
खेकला खेकला.
इथं बांधायचा.
नाही खायला
तिथे तर खायचीच ना रे.
काय खाऊ?
हे बघा इकडं
यम्मी बोल.
कसं आहे.
ये मी.
अजून काय?
वा, शिजलं असेल मग बंद कर.
हा मग
चलो खाने को. आंगडा खरंच अंबुजा सिमेंटने बनवलंय.
बघ.
हा.
पट्टी संपले काय?
या.
दे मला एक. आणि घेता येत नाही का ते?
जा जा, तिथं नको नको आता.
तांब्या भरून घेता येत नाही.
तुला येते ते.
टाक खाली.
कोण झाला?
नाही, नाव का देऊ? काय?
हो जेवते.
ए, दुसरा खायला ये, दुसरा पेंदू नवीन.
आधी नको, आधी नको. जुना खाते, जुना जुना पेंदू नको. पेंदू पेंदू.
ए, मला दे ना ते एक.
कधीच नाही दाबी नंतर, दाबी नंतर.
हा. ए, थांब थांब थांब. केस आहे.
आणि मसाला वाला.
दे, मीच होती तिथं.
भाजी मोठ्या वाट्यात घेतल्यास बारक्या जरा
हे बस रे.
खूप टेस्ट आहे.
म्हणजे.